बाबांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालल्याने मला त्यांची काळजी, भारतीय दीपक रणवरे. शासनाने दिलेला शब्द पालन करावे, भारतीय रणवरे यांची शासनाकडे मागणी. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी दीपक रणवरे गेल्या 7 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजेच्या दरम्यान दीपक रणवरे यांची मुलगी भारतीय रणवरे यांनी पुणे येथे जालनाकडे येऊन दीपक रणवरे यांची भेट घेतली आहे. शासनानं दिलेल्या शब्दाचं पालन करावं. बाबांची तब्येत दिवस आणि दिवस खालावत चाललेली आहे. मुलीच्या नात्याने मला त्यांची जास्त काळजी लागते. ब्राह्मण समाजाची मागणी आहे, त्या लवकरात लवकर मान्य कराव्यात अशी मागणी भारतीय दीपक रणवरे यांनी शासनाकडे केली आहे.
तुझे बाबा बसलेले उपोषणाला, दुसऱ्यांदा बसलेले, काय सांगा?
बाबा हे आता दुसऱ्यांदा उपोषणाला बसलेत आणि आज उपोषणाचा 7वा दिवस आहे. मागे जेव्हा बाबा उपोषणाला बसले होते तेव्हा सरकारने आश्वासन दिलं होतं की जे मुख्य मागणी आहे की परशुराम आर्थिक विकास महामंडळ, तर ते स्थापन करण्यासाठी मीटिंग पण झाली होती, पण ते लेटरही आलं, पण त्याची पुढे काही प्रोसेस झाली नाही. तर माझी फक्त सरकारला एवढीच विनंती आहे की सरकारने त्यांचे जे शब्द दिलेले आहे त्याचं पालन करावं. आणि आता बाबांचं उपोषणाचं जे आहे त्यांची दिवसेंदिवस तब्येत खालावत चालली आहे. काळजी मुलगी म्हणून किंवा सगळ्यांनाच वाटते, मी त्यांची मुलगी आहे तर मलाही थोडीफार त्यांची काळजी वाटणारच. समाजाला तर त्यांची खूप काळजी आहेच, पण एक मुलीच्या नात्याने मला त्यांची जास्त काळजी वाटते. तर सरकारने याची गांभीर्याने दखल घ्यावी. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी लवकरात लवकर मान्य कराव्या. जय परशुराम.
काय नाव आपलं?
भक्ती जोशी रणनवरे.